शिवसेना मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा. अरे सियावर रामचंद्र की. वाचवा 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 जय भवानी.
Nashik मध्ये सध्या एक विषय ज- जोरदार सुरू आहे, तो म्हणजे तपोवनातील जी वृक्षतोड करणार आहे त्या संदर्भातील. आज शिवसेना शिंदे गट या यांच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. आपल्यासोबत काही महिला पदाधिकारी आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आज तुम्ही आंदोलन करताय, काय भूमिका आहे तुमची?
अ, मला असं वाटतं आपल्या नावातच सगळं येतं. तपोवन, जिथे तप करतो, जिथे वन आहे, तिथे जर तुम्ही झाडी काढणार असाल तर त्याला वन कसं म्हणाल? तर अगदी त्याच्या म्हणजे अस्तित्वावरच हा घाला आहे. तर प्लीज तुम्ही ते राखून जर काही उपाययोजना करता येत असतील तर तेवढ्या करा. काही रिकाम्या जागा असतील, कार्यालय असतील किंवा आपलं जनार्दन स्वामी मठ किंवा लोन्स, इथे काहीतरी तुम्ही त्याची सुविधा करा की जेणेकरून त्यांनाही इथे आल्याचा आनंद होईल, या जागेला भेट दिल्याचा आनंद होईल.
काय तुमची कशी भूमिका आहे?
अ, प्रभू श्री रामाच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही आपली Nashik भूमी आहे. तर अठराशे झाडं तोडणं हा मला वाटतं पर्याय होणार नाही. प्रशासनाने कुठलाही पर्यायी जागा निवडावी आणि तपोवन जे आहे ते नाशिककरांचा हक्काची भूमी आहे. प्रत्येक जण इथे येतं, एक ऑक्सिजन हब म्हणून आपण इथे तपोवनला ओळखतो. तर ही ऑक्सिजन हबची जी ओळख आहे ती प्रशासनाने हिरावून घेऊ नये.
तुम्ही काय सांगाल ताई, तुम्ही पण आंदोलनात सहभागी झालेला आहे.
मी हे सांगेल की कुंभमेळ्यासाठी हा जो काही तपोवन तोडण्याचा घाट घातला जातोय त्याचा तर प्रथमतः मी माझ्या पक्षाच्या वतीने आणि सर्व नागरिकांच्या वतीने निषेध व्यक्त करते. कारण की का इथे आपण जमणार आहोत ते पुण्य संचय करण्यासाठी जमणार आहोत, पण त्या अगोदर अठराशे झाडांची कत्तल करण्याचं एवढं मोठं पातक करण्याची काय गरज आहे? तपोवनामध्ये जी आपली ओळख आहे की प्रभू रामचंद्रांनी इथं वास केलेला आहे मनशांतीसाठी आणि त्यांचा जो वनवासाचा कालावधी त्यांनी इथं घालवलेला आहे, तर हे सगळं हरवून जाईल. त्यामुळे हा वारसा, ही संस्कृती आपण जपली पाहिजे आणि याचा कुठेही ऱ्हास नाही झाला पाहिजे. त्यामुळे हे तपोवन वाचलं पाहिजे अशी आमची सगळ्या नाशिककरांची सगळ्यांची मनापासून इच्छा आहे.
आपल्यासोबत काही अ, मुस्लिम महिला पण आहेत ज्या या सभागृहात पण नगरसेवक म्हणून काम केलं आहे. तुम्ही काय सांगाल, तुमची काय भूमिका आहे?
सबसे पहले तो मैं अपनी पार्टी की ओर से और तमाम Nashik की ओर से इसका निषेध करने के लिए यहाँ पे हम जमा हुए हैं. ये जैसा कि हमारे जिला प्रमुख अजय दादा इन्होंने बताया कि एक काल में ये गुलशनाबाद था, तो ये गुलशनाबाद को और आबाद करना चाहिए, ना कि बर्बाद करना चाहिए. जब भी अभी जैसा कि कुंभ मेला है, ये सब मिलके अच्छा काम करेंगे और वृक्ष लगाओ वृक्ष जगाओ हम बोलते हैं, जबकि इतना प्रदूषण बढ़ रहा है तो हमें ये सब काम की ओर ध्यान देना चाहिए, ना कि यहाँ पे झाड़े तोड़ के और लोगों को तकलीफ और ऑक्सीजन की प्रॉब्लम निर्माण करना चाहिए. मेरा पार्टी की ओर से और मेरी ओर से हम निषेध करते हैं ये चीज को.
तर आपण बघू शकतो या ठिकाणी महिला ज्या पदाधिकारी शिवसेनेच्या होत्या त्यांनी त्यांचं मत व्यक्त केले केलेलं आहे. त्यांनी आत्ताच जे हत्यारा आहे ज्याच्याने वृक्षतोड केली जाते त्यांना आग लावून त्याचा निषेध व्यक्त केलेला आहे. हे तपोवन आहे, येथे महत्वाचं म्हणजे साधू महंत हे झाडाखाली राहू शकतात, परंतु त्यांना जे टेंट बांधणार आहेत त्यांच्यासाठी कोणतेही वृक्षतोड न करता त्यांना छोटे टेंट बांधावे अशी भूमिका या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. जर भविष्यात वृक्षतोड केली तर मोठं आंदोलन शिवसेनेच्या वतीने करण्यात येईल अशी इशारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.
दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.